नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शालार्थाची महत्त्वाची एक अपडेट असणार आहे. माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या वेतनामध्ये सातवा वेतन आयोगाचा जो चौथा हप्ता आहे तो काढण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. तर मित्रांनो, त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या वेतनामध्ये सातवा वेतन आयोगाचा चौथा हप्ता काढण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून परिपत्रक जारी झालेलं आहे. याचा अर्थ असा मित्रांनो, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आपला सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता जर आपला पेंडिंग असेल तर तो निघणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जो चौथा हप्ता आहे तो जानेवारीच्या महिन्यामध्ये काढण्यात आलेला आहे. तर जे जिल्हे आहे ज्यामध्ये चौथा हप्ता काढण्यात आलेला नाही त्या जिल्ह्यांचा चौथा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या वेतनामध्ये काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण इथे जाणून घेणार आहोत. तर शिक्षण संचालनालयाचं हे पत्र आहे आणि हे जे पत्र आहे हे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई, अधीक्षक वेतन व भरी भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व. तर बघा, विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे वेतन देयके सातवा वेतन आयोग चौथा हप्ता राहिलेला एक दोन पहिला दुसरा तिसरा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे आणि संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. तर बघा, उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ क्रमांक दोन पाहावे, त्यानुसार उर्वरित लेखाशीर्षेबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या व्ही सीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार लेखाशीर्षक क्रमांक मध्ये मयत सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातव्या वेतन आयोगाचा पहिला दुसरा तिसरा हप्ता राहिला असल्यास चौथा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे वेतन देयकेसोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला दुसरा तिसरा व चौथा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
उपल उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल, या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. मान्य शिक्षण संचालक यांचे मान्यतेने दीपक चवणे, शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास सातव्या वेतन आयोगाचे जे पहिला दुसरा हप्ता होता तो दिवाळीमध्येच क्लिअर झालेला होता आणि तिसरा हप्ता या जानेवारीच्या महिन्यामध्ये देण्यात येणार होता. तर मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये जसं आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये जानेवारीच्या वेतन देयकासोबत तिसरा आणि चौथा हप्तासुद्धा ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, या पत्राच्या अनुषंगाने जवळपास काही जिल्ह्यातील चौथा हप्ता राहिलेला असेल, त्यामुळे हे पत्र निर्गमित झालेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याचा अजूनपर्यंत चौथा हप्ता मिळालेला नाही ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे हे आपल्याला माहिती होईल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपल्या वेतन संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने सातव्या वेतन आयोगाचा जो चौथा हप्ता आहे तो माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या वेतनामध्ये निघणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती इथे आपण जाणून घेतली. या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.